तेव्हा मुंबईत अक्षय्य तृतीयेच्या निमित्तानं कशा पद्धतीनं सोने खरेदी सुरू आहे सांगतोय आमचा प्रतिनिधी वेदांत नेब.
अक्षय तृतीयाच्या निमित्तानं खरं तर सोने खरेदीचा मान असतो, त्यामुळे आपण बघतोय की दादरच्या सराफा मार्केटमध्ये अनेक लोक जे आहेत ते सोने सोने खरेदी करतायत. आपण बघतो की माझ्यासोबत काही ग्राहक आहेत, आपण त्यांच्याशी विचारूयात की तुम्ही अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर सकाळी सकाळी सोने खरेदीसाठी आलात, काय सांगाल?
अक्षय तृतीयेचा मुहूर्त जो आहे तो मला माहितीच आहे की साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, गुरुपुष्पामृत आहे किंवा अक्षय तृतीया आहे. आम्ही त्यावेळेला तर सोनं घेतोच. तसंच ह्यावेळेलाही आम्ही मंगळसूत्र करायचं होतं, मग आम्ही आलो.
दुकानाचे मालक सुद्धा माझ्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारूयात की आज अक्षय तृतीया आहे, कशा प्रकारची गर्दी आपल्याला दुकानात पाहायला मिळते,
गेल्या काही महिन्यांमध्ये थोडे भाव वाढले होते, त्याच्यानंतर आता थोडे कमी होऊन ते स्थिरस्थावर आहेत. त्यामुळे कस्टमर्समध्ये खरेदीचा उत्साह दिसतो आहे आणि ह्याच्यापुढे लग्नाचं सीझनही आहे मे महिन्याचा, त्यामुळे चांगला खरेदीचा लोकांमध्ये उत्साह आम्हाला बघायला मिळतो.
कोणत्या प्रकारचे दागिने जास्त खरेदी करत लोक, काय सांगाल?
यावर्षी प्रामुख्याने असं स्पेसिफिक एका प्रकारचे दागिने असं नाही, सर्व प्रकारच्या दागिन्यांना मागणी आहे. जसं वेडिंग कलेक्शन आमचे आहेत त्याला मागणी आहे, किंवा आमचे ठुशी कलेक्शन आहे त्याच्यामध्ये रिक्वायरमेंट आहे, किंवा कॉईन्स आणि वळी मुहूर्ताला घेतात त्याच्यामध्ये आहे.
अक्षय तृतीयाचा जे मुहूर्त आहे ते न चुकवता ग्राहक जे आहेत ते आज सोने खरेदीला आग्रही झालेले आहेत आणि अनेक लोक जे आहेत ते ह्या दादरच्या सराफा मार्केटमध्ये सोने खरेदीसाठी गर्दी करताना दिसत आहेत. कॅमेरामॅन शिवाजी काळेसोबत वेदांत नेब, ABP MAJHA, मुंबई.